आणि आज माझ्या मावळच्या कार्यकर्त्यांच्या तातीवर माझा मावळा म्हणून मी मनोज दरांजे यांना देखील सांगतो आपण जर महाविकास आघाडीची सुपारी घेऊन या महाराष्ट्रातल्या मराठा समाजाची दिशाभूल करत असेल तर मराठा समाज तुमची मालकी नाही पाहिजे हॅलो हॅलो हा बोला नमस्कार विनोद पोखरकर बोलतोय मराठा क्रांती मोर्चा मधून बोला ना बोला तुमची एक क्लिप ऐकली मी तुम्ही म्हणताय मनोज जरांगे पाटील जर महाविकास आघाडीची सुपारी घेऊन हे करत असतील किंवा त्यांना आम्ही हे करू ते करू काय नेमकी अडचण काय काय तुम्हाला कोण म्हटलं मनोज दारांगे पाटील महाविकास आघाडीची सुपारी घेतली आहे का काय तुमच्याकडे अरे तुम्ही मराठाच आहे ना काय असे उद्योग करताय त्या फडणवीसच्या चाटण्याच्या नादामध्ये काय तुम्हाला असं दाखवायचे का शर्यत करायची आहे का मी जास्त चाटतो का तू जास्त चाटतो ते दरेकर वेगळे ते लाड वेगळे तो सदाभाव खोत वेगळा आता तुमची एक भर त्याच्यामध्ये पडली तो एक शेलार बसलाय मुंबईत हा काय चाललंय काय नेमकं तिकिटासाठी चाललंय काय हे सगळं अरे थोड्यातरी लाज वाटू जातीवंत मराठा असाल ना तुम्ही तर थोड्यातरी लाजा वाटू दे यार त्या मरून सारंग्या पाटलं बिचारा आपलं घरदार त्यांनी तिथं झाला सोडले वाऱ्यावर सोडले आणि तो माणूस समाजासाठी लढतोय आणि तुम्ही त्याला त्या महाविकास आघाडीच्या त्या हरामखोर लोकांनी मराठा समाजाची फसवणूक केली त्यांनी पण एवढी वर्ष त्यांच्या दावणीला तुम्ही नेऊन सांगताय का त्यांनी त्यांची सुपारी घेतली का लाज वाटली पाहिजे बाबा वेगळे तुम्हाला जरा यार आमदार आहे तुम्ही माझे आमदार आपण बोलू हो भेटून काय बोलायचं तुमची क्लिप ऐकली मी मी तुमच्या त्या क्लिपवर बोलतोय आणि एक सांगू का दुसरं सांगतोय हाय ना जातीवंत मराठा आहे तू कोणाला जाऊन तिकडे कंप्लेंट केली ना माझी पोलीस स्टेशनला केली कुठे केली काही फरक पडणार नाही मी सांगतो पण तुमच्यासारख्या लाचारुमार लोकांमुळे ना आज ही मराठा समाजाची अवस्था आहे त्या महाविकास आघाडीवाल्यांनी फसवलं ना म्हणून तर तुम्हाला लढा दोन हजार चौदाला सत्येत आणि तुम्ही काय सांगता माहित नाही का तुम्हाला फुकडणार का किती हजेरी करणार तुम्ही लोक अजून तुम्हाला तिकीट पाहिजे ना तुम्ही तुमच्या तिकीट घ्या जरा घ्या बाटल्यावर कसरू नका आज तुम्हाला मी फक्त फोन करून जा विचारतोय आयुष्यपाद सांगतो नंतर मावळ्यात येऊन गाठील मी पण पुण्याच आहे मी पण पुण्याचं आहे लक्षात ठेवा नाही जिल्ह्यातला माणूस आहे मी ऐक ना तू म्हणतो ना मी मी येतो तू सांग तिथं तू काळजी करू नको काळजी करायची गरज नाही मी न जायचं काढतील परत जर मनसरायला पाठला तर तुम्ही सोडणार नाही हिशोबत सांगतो ठीक ठीक परत याला सगळं विसरून जा राजकारणा येते भाजप बिजप महाविकास आघाडी बिहार आम्हाला काही घेणं जाणं नाही ठीक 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 समजलं का याला धमकी समजायची तर धमकी समजा किंवा अजून काय समजायचं अजून काय समजा